सिन्नर शहरातील कोरोनाबाधित रुग्णसंख्या अचानकपणे अगदी कमी झाली असली तरी प्रशासनास ग्रामीण भागातील रुग्णसंख्येत होत असलेली वाढ ही डोकेदुखी ठरत असून जिल्हा प्रशासनाने केलेले कडक लॉकडाऊन जरी संपले असले तरी देखील वावी पोलीस स्टेशन हद्दीतील गावांना आणखी सतर्क राहण्याचे आवाहन वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते यांनी केले आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी यांनी 10 दिवसांचा कडक लॉकडाऊन घोषित केलेला होता. तो 23 तारखेच्या 12 वाजेला संपतो आहे. त्यानंतरही कोरोना संपलेला नसून आपल्याला अशा प्रकारच्या खबरदारी यापुढेही घ्यायच्या आहेत. प्रशासनाकडून काही गाईडलाईन्स हे येतीलच, शिथिल होतीलच, परंतु कोरोना अजून संपलेला नाही. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी आपली जबाबदारी समजून आस्थापना व सेवा पुरवणारे सर्व दुकाने यांनी आपल्या स्वतःची तसेच आपल्याकडे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची रॅपिड अँटीजेन टेस्ट करून निगेटिव्ह रिपोर्ट सोबत बाळगणे गरजेचं आहे. 24 तासानंतर वावी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व ग्रामपंचायतींच्या गावातील सर्व आस्थापनांकडे त्यांच्याकडे असलेल्या निगेटिव्ह रिपोर्ट तपासले जातील. तसेच विनाकारण फिरणाऱ्यांवरती कारवाया या माननीय शासनाच्या नियमावलीप्रमाणे चालू राहतील. आमचे नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री सचिन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही अशा प्रकारचे कारवाया व कोरोनाच्या नियमावलीप्रमाणे प्रशासन काम करत राहील. प्रशासनास आपण सर्वांनी आतापर्यंत चांगले सहकार्य केलेले आहे. यापुढेही आपलं सहकार्य वावी पोलीस स्टेशन व नाशिक ग्रामीण पोलीस दलास लाभेल अशी अपेक्षा करतो.